नमस्कार फ्रेंड्स, गुड आफ्टरनून. आजचा जो व्हिडिओ आहे माझ्या टोकन यंत्राबद्दल आहे. Made in India product आहे, धरती अॅग्रो इंजिनिअरिंग. ठीक आहे. मला माहीत पडलं की याचे जे रेट आहे हे म्हणतात की 11,000 की 11,500 रुपयाचं हे आहे. पण माझे जे जवळचे आमच्या एरियामधले एक आहे डीलर, त्यांनी मला हे एक डेमोचा आला होता त्यांच्याकडे असे तीन, तर त्यांनी मला हे 9,250 रुपयात दिलं. ज्या रेटमध्ये मला आलं म्हणे मी त्या रेटमध्ये तुम्हाला देतो म्हणे हे टोकन यंत्र. तर हे टोकन यंत्र मला 9,250मध्ये मिळालं. ठीक आहे. आता मी इथे तुरी लावत आहे आणि त्याच टोकन यंत्रानं मी लावलेली तुम्हाला पराठी दाखवतो 3 दिवस आधी. हे बघा, ही जी पराठी आहे सर्व मी ह्या टोकन यंत्राने लावलेली आहे. एक पण झाड गेलं नाही. त्यांनी पद्धतशीर झाकलं पण आहे आणि तास पण एकदम बघा तुम्ही किती स्ट्रेट निघालं. म्हणजे मला असं वाटते की मला डोबाची पण गरज नाही. याच्यामध्ये मी पहिले गेअर वापरला होता 6-4चा. त्याच्यानंतर मग मी बघितलं की 2-2 3-3 झाडं निघत आहे. मग मी त्याच्यानंतर <clears throat> याचा गेअर बदलून 8चा गेअर टाकला आणि 8च्या गेअर टाकल्यानंतर त्याचा रिझल्ट मी तुम्हाला तिकडे दाखवेल. ते दुसऱ्या दिवशीची आहे, हा पहिल्या दिवशीची आहे. त्याच्यानंतर मी 8चा गेअर टाकला आणि याच्यामधला 12 टीथचं माझं टोकन यंत्र आहे. तर 12 टीथमधले मी एक एक टीथ बंद पण केले. आता तुम्ही बघू शकता की इतकं याच्या पूर्ण हे जाम होऊन गेलं आहे, तरीही पण याच्यात म्हणजे दिसून पण नाही आहे की टीथ आहे की नाही आहे. तर तुम्हाला दाखवतो मी एक मिनिट. हे बघा टीथ, ठीक आहे. आणि पूर्ण स्टेनलेस स्टील बॉडी आहे, फर्टिलायझरचं नाही आहे याच्यामध्ये, ठीक आहे. आणि जसं आता पहिले मी हर टीथ त्याचा सुरू ठेवला होता, म्हणजे 12चे 12 टीथ. आता मी हा एक टीथ मधातला बंद केलेला आहे, त्याची पराठी तिकडे लावलेली आहे. हा एक याच्या मागे याच्यासोबत मला गेअर मिळाली आहे आणि त्याच्यानंतर मला त्याचे पाणी मिळाले आहे 2, ठीक आहे. याची मी तुम्हाला सविस्तर पूर्ण कशी सेटिंग करायची, का करायचं, युजफुल आहे की नाही आहे, सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगेल. हा मागे एक टायर आहे जो प्लेन करत येते आणि याच्यासोबत एक हे पण मिळालं आहे, म्हणजे आहे लागून, त्याच्यामुळे हे जे दाणे आहे हे असे उघडे नाही राहत, काहीच दाणे उघडे नाही राहत. मी आता इथे मशीन पडली होती त्याच्यामुळे दाणे पडले, ठीक आहे. याच्या अंदरची बॉडी आहे, कमीत कमी याच्यामध्ये 2.5 ते 3 किलो तुरी जमा राहू शकते, 2.5 ते 3 किलोपर्यंत माझ्या हिशोबाने तरी. ठीक आहे, 2.5 ते 3 किलोपर्यंत तुरी राहते याच्यामध्ये. अर्धे इंजिनमध्ये राहते म्हणजे चक्क्यामध्ये, बाकी याच्यामध्ये असते. आणि तुम्हाला मी तुरी हे जे लावले आता वारंवार याचा पण रिझल्ट दाखवेल. सध्या हे पराठीला बुधवारची लावण आहे. ठीक आहे, आजचा रविवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, 4 दिवस झाले, एक पण झाड नाही गेलं ज्या सेटिंगवर होतं. तुम्ही बघा, माझा हा काही पेड प्रमोशन नाही आहे, नाही मला कोणी पैसे दिले आहे, पण आपला जो चॅनल आहे तो शेतकऱ्यांच्या हक्काचा आहे. खरं तर खरं, वाईट तर वाईट. मी कम्प्लिटली सॅटिस्फाईड आहे त्या यंत्रापासून. ठीक आहे, बघा तुम्ही, एकदम व्यवस्थित काम करतोय. तर समोर पण तुम्हाला ह्या टोकन यंत्राच्या सर्व सेटिंग्स वगैरे सगळं मी शिकवणार आणि सांगणार कसं आहे का आहे. तर माझ्या प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि कमेंट करा काही क्वेश्चन असले तर. चला, thank you.